नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar एषा पृथ्वीमध्ये तुमचं स्वागत करते. माझ्या मनामध्ये आज जर का सर्वात मोठा प्रश्न कुठला असेल तर नेपाळमध्ये तो गोळीबार नेमका केला कोण? पोलीस तर म्हणतात आम्ही गोळीबार केला नाही, मग गोळीबार झाला कसा? जी मुलं त्याच्यामध्ये मारली गेली, मुलं म्हणू आपण निदर्शक म्हणून जे कोणी तिथे जमलेले होते त्यांच्या थेट डोक्यामध्ये गोळ्या घातल्या गेलेल्या, थेट गोळ्या काहींच्या इथे लागले, काहींच्या इथे. पोलीस कधी असा गोळीबार करत नाही. पोलिसांसाठी एक स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसेस असते. पोलीस आधी तुम्हाला वॉर्निंग देतात, ते लाठीचार्ज करतात पहिल्यांदा तुम्हाला पांगवायचं. त्याच्याही आधी कदाचित ते तो टिअर बॉल म्हणतो आपण, अश्रुधूर सोडला जातो. लोकांना पांगवणं हा मूळ कार्यक्रम आहे. पाण्याचे जेट मारले जातात. या सगळ्याला जर का उत्तर जमाव उत्तर बधत नाही असं वाटलं तर मग पोलीस पुढची कारवाई काय करतात, तर स्पीकरवरून तुम्हाला वॉर्निंग देतात की ह्याच्यानंतर पोलीस हे अधिक आक्रमक होतील. त्यालाही जर का समाज ऐकलं नाही तर, आणि जर का गोळीबार करायची पाळी आली तर हवेमध्ये पहिल्यांदा गोळीबार होतो. निदान आवाज ऐकून लोक पांगतील ही परत एकदा अपेक्षा असते. पोलिसांचं जे ट्रेनिंग असतं ते ट्रेनिंग आणि सैनिकाचं ट्रेनिंग ह्याच्यामध्ये फरक आहे, लक्षात घ्या. सैनिकाला जेव्हा गोळीबार शिकवला जातो तेव्हा तो थेट शत्रूला मारायचंय याच हेतूनी गोळी मारली कशी जावी हे शिकवलं जातं. पोलिसांचं तसं नाही. पोलिसांच्या समोर शत्रू नसतो, पोलिसांच्या समोर तुमची जनता असते, तुमची स्वतःची जनता असते. मे बी टेम्पररीली क्षणभरासाठी म्हणून ती बरसर्क झालेली आहे, तिला भान उरलेलं नाहीये आणि त्यांना ताळ्यावर आणायचं आहे. तेव्हा त्यांचा निपात करायचा नसतो, पाडाव करायचा नसतो, तर तात्पुरतं त्यांना काबूत आणायचं असतं. हा हेतूनी पोलीस गोळीबार करत असतात. तेव्हा पोलीस कधी असा गोळीबार करत नाही. आणि हवेमध्ये गोळीबार झाल्यानंतर सुद्धा पोलीस गोळीबार करतात तो गुडघ्याच्या खाली लागेल अशा पद्धतीने करतात. आता तर रबर बुलेट सुद्धा आलेले आहेत, प्रत्यक्ष बुलेट सुद्धा वापरल्या जातात. मग नेपाळमध्ये अशी थेट डोक्यामध्ये गोळ्या घातल्या कोणी?
त्या निश्चितच पोलिसांनी घेतल्या नाही. आणि म्हणून आत्ताच्या त्यांच्या ज्या पंतप्रधान, हंगामी पंतप्रधान म्हणून त्यांना सुशीला कार्की ह्यांनी जर का पहिलं सगळ्यात काही काम केलं असेल तर हे काम केलं की जी मुलं जखमी झाली किंवा जी मृत पावली त्यांच्यासाठी 10 लाख रुपयाची मदत त्यांच्या कुटुंबियांसाठी जाहीर झालेली आहे. पण त्याचबरोबर त्यांनी गोळीबाराच्या चौकशीचे आदेश दिलेले आहेत आणि हे अतिशय महत्वाचं. असं म्हटलं जात आहे की एक कुठली बंगाली वेबसाईट आहे आणि त्याच्यावरती त्यांनी ढाकामध्ये झालेला गोळीबार आणि नेपाळमध्ये झालेला गोळीबार यांच्यामधलं साम्य दाखवण्याचा प्रयत्न केलाय. आणि हे साम्य जे आहे ते कदाचित केवळ मारण्याच्या म्हणजे गोळीबार करण्याच्या पद्धतीवरती नाहीये, तर त्याच्यात वापरल्या गेलेल्या गोळ्या सुद्धा सिमिलर होत्या असं त्या वेबसाईटचं म्हणणं आहे. आणि त्यांनी अनेक प्रकारे लोकांशी बोलून वगैरे त्याच्याबद्दलचं एव्हिडन्स जमा करण्याचा प्रयत्न केलाय. अर्थात जेव्हा चौकशी पूर्ण होईल तेव्हा हे सगळं बाहेर जरूर येईल. तिसरी गोष्ट त्यांनी असं म्हटलेलं आहे की असा जेव्हा इथे गोळीबार केला जातो तो असा एक तर पॉइंट बँक रेंजवरून मारलाय कोणी, की कोणीतरी उंचावरती उभा असलेला स्नायपर आहे आणि त्यांनी वेध घेतला. जे स्नायपर असतात उंचावरती उभे राहणारे ते निष्णात असावे लागतात, कारण जमावामध्ये कोणाला मारायचं, रँडमली समजा तुम्हाला सांगितलं असेल कोणाला मारायचं असेल तरी देखील ह्या पॉइंटचा वेध घेणं एका मागून दुसऱ्यासाठी ह्याच्यासाठी प्रचंड प्रॅक्टिस लागते. आणि म्हणून चार्ली कर्क मारला गेला, त्याची नस इथे फोडली गेली. बांगलादेशमध्ये लोकांना इथे गोळी घातली गेली, नेपाळमध्ये सुद्धा इथे गोळी घातली गेली. जर का आज आपण मागे जाण्याचा प्रयत्न केला तर लिबिया आणि इजिप्तमध्ये काय झालं होतं याचा सुद्धा शोध घ्यावा लागतो. मी कशाकडे तुमचं लक्ष वेधू इच्छिते, तुमच्या निश्चित लक्षात येईल, निश्चित लक्षात येईल. तेव्हा अशा पद्धतीने ज्या वेळेला गोळीबार केला जातो आणि सुशीला कार्की ह्यांना हे सगळं करावं असं वाटतं, ह्याच्या नंतर जमाव जो आहे तो आक्रमक होतो. गोळीबार झाला म्हटल्यानंतर लोक पांगतातच असं नाही, त्यानंतर ती शक्ती जी आहे ती संसदेकडे वळवायची, ती कुठल्या कोर्टाकडे वळवायची, तिथे जाळपोळ करायची तर तुम्हाला एवढं पेट्रोल लागेल. ते कुठून आलं असं आयत्या वेळी? असंच आपलं आग सुरू झाली का तिकडे, किती जण होते आत, काय होते, या सगळ्याची चौकशी अत्यावश्यक आहे. आणि म्हणून इतक्या भीषण संकटामधून नेमकं कोणाला सत्तेवर बसवायचं होतं हाच प्रश्न.
आणि कदाचित सुशीला कार्कींचं नाव मुळात पुढे येणं, त्यानंतर त्यांनी घेतलेली जी पावलं आहेत ती पावलं महत्वाची ठरतात. त्यांनी जे सरकार स्थापन केलं त्याच्यामध्ये आम्हाला सामील करून घ्या म्हणून निदर्शक मागे लागलेले होते. निदर्शक म्हणजे त्यांचे नेते. हे नेते कुठे होते मला कळत नाही. त्या सगळ्या गोंधळामध्ये जेव्हा लोकांना गोळ्या लागल्या तेव्हा हे नेते काय करत होते हा खरा प्रश्न. कारण ज्या गोळ्या लागल्या त्या लक्षात घ्या, पोलिसांनी जर का गोळीबार केला असता तर फ्रंट लाईन वरती असलेली मुलं मारली गेली असती. फ्रंट लाईन वरची नाही मारली गेलेली, ती गर्दीमध्ये उभी असलेली मुलं मारली गेलेली. हाही दुसरा एक तपशील. हा अर्थातच जे बघे आहेत आणि ज्यांनी काही थोडंफार सांगितलंय त्याच्यावरून काढलेलं आहे, आपण कन्क्लुजन नाही म्हणू शकत, पण एक ऑब्झर्वेशन म्हणू शकतो. या सगळ्याला व्हॅलिडेशनची गरज आहे आणि ती त्या इन्व्हेस्टिगेशन मधून येईल. सुशीला कार्की यांनी आपले हेतू जे आहेत ते अतिशय स्पष्ट केलेले आहेत. त्यांनी पहिली गोष्ट काय केली असेल तर त्यांनी पुढच्या निवडणुकीची तारीख ठरवली. पुढच्या 6 महिन्यात, मला वाटतं 4 मार्चची काहीतरी तारीख दिली गेलेली आहे आणि त्याच्या अगोदर नेपाळमध्ये निवडणुका होतील हे आश्वासन दिलं गेलं. ह्याची काय गरज आहे लक्षात घ्या. ज्या वेळेला तुम्हाला 6 महिन्यामध्ये निवडणुका येणार हे माहित असतं तेव्हा नेपाळमध्ये अगोदरच प्रस्थापित झालेले जे राजकीय पक्ष आहेत त्यांना घटनात्मक मार्गाने आपण पुन्हा सत्तेवर येऊ शकतो हे दाखवण्याची गरज होती. हे दाखवण्याची गरज होती, तरच ते शांत राहतील, नाहीतर अराजकामध्ये भर पडत जाईल, जे तुम्हाला बांगलादेशमध्ये आज बघायला मिळतं. युनुस यांनी निवडणुका घेतल्या नाहीत, पण नेपाळमध्ये सुशीला कार्की यांनी तारीख पहिल्यांदा ठरवली तेव्हा जनतेचा जो राग आहे, उद्रेक आहे, त्या उद्रेकाला एक वाट फोडून दिलेली आहे की तुम्ही आता उद्रेकाने परत बाहेर येऊ नका, तुम्हाला नवं सरकार तुमच्या पसंतीचं निवडता येईल आणि त्यासाठी तारीख ठरवली गेली आहे. आता ह्या सगळ्यामध्ये भारताची भूमिका काय हा एक मोठा प्रश्न नेहमी पुढे येतो. मी असं म्हणेन की निदर्शकांच्या हातामध्ये कदाचित ती मुवमेंट गेली असती आणि ते त्यांनी सत्तेवर यायचा प्रयत्नही केला असता. म्हणजे सत्तेवर येण्याचा म्हणजे सुशीला कार्कींचं नाव सुद्धा आलं नसतं की ते नेतेच आहेत, तेच नेते पंतप्रधान म्हणून पुढे आले असते आणि नंतर काय घडलं असतं हे आपल्याला अनेक उदाहरणं आहेत. युक्रेनचं उदाहरण आहे, नेपाळ, बांगलादेशचं उदाहरण आहे. या सगळ्यावरून आपल्याला थोडीफार कल्पना येऊ शकेल की तिथे काय डाव शिजलेला होता. पण तो डाव जो आहे तो पूर्णपणे सपशेल अयशस्वी करण्यामध्ये कदाचित भारताला अनुकूल असलेले फोर्सेस जे आहेत त्यांचा सहभाग असू शकतो. सुशीला कार्की असं म्हणतात, सगळेजण सांगतायत की त्यांचं शिक्षण भारतात झालं, पण मी तुम्हाला सांगते की नेपाळच्या जवळपास सगळ्या नेत्यांचं शिक्षण हे भारतामध्येच होत असतं. त्यामुळे त्या केवळ बनारस हिंदू युनिव्हर्सिटीमधून शिकल्या म्हणून त्यांना भारताचं मोठं प्रेम आहे असं कन्क्लुजन काढू नये, पण त्यांच्या विचारामधून ते दिसतंय का ही महत्वाची गोष्ट ठरेल. आणि हे जे दोन महत्वाचे निर्णय घेतले गेलेले आहेत, एक म्हणजे गोळीबाराची चौकशी, नंबर 2 निवडणुकीची तारीख ठरवणं, या दोनामधून त्यांचा कल दिसून येतो. आता लोकांना त्यांच्या पसंतीचं सरकार तिथे आणण्यासाठी मदत करणं ही स्टेप का महत्वाची आहे हे सुद्धा मी सांगितलं. अनेक जण म्हणत होते की तिथे राजेशाही यायला पाहिजे. राजेशाही आली असती तर ती आज लोकांना पसंत पडेल की नाही ह्याच्याबद्दल तुम्ही खात्री देऊ शकत नाही, कारण राजेशाही समाप्त होऊन आता 20 वर्ष होऊन गेलेली आहे. तेव्हा आजची जी पिढी आहे, त्याच्यानंतर जन्मलेली जी पिढी आहे, त्यांनी ना राजा बघितला ना त्याचं सुशासन बघितलं. जुन्या पिढीला त्या आठवू शकेल, परंतु नवी पिढी त्याच्या सोबत नाही, त्यांची स्वप्न ही सगळी वेगळी आहे. तिसरी महत्वाची जी गोष्ट होती या सगळ्यामध्ये ती अशी की नेपाळ आता स्थिरस्थावर होण्याची गरज आहे. तिथे भारताला धार्जिणं असलेलं सरकार आणणं ही आपली प्रायोरिटी आहे का, हा प्रश्न माझ्या मनामध्ये अजूनही. निवडणुकीच्या मार्गाने जर येऊ शकलं तर चांगली गोष्ट आहे, पण निवडणुकीच्या मार्गाने जर का येऊ शकलं नाही तरी देखील भारत सरकार त्या नव्या सरकार बरोबर काम करण्याची संधी वाया घालवणार नाही. कारण सरते शेवटी भूराजकीय हालचाली ज्या असतात त्याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येक वेळेला तुमच्याशी मित्रत्व असलेलं सरकार हे शेजारच्या देशामध्ये असेलच असं सांगता येत नाही. आजच्या घडीला सगळ्यात मोठा प्रश्न काय आहे लक्षात घ्या. तुमचं आणि अमेरिकेचं फार मोठं सख्य आहे असं नाही, बऱ्याच प्रमाणामध्ये बिनसलेलं आहे.
पण परिस्थिती चिघळली नाही. दोन्ही देशांनी थोडाफार सावधानता बाळगून आता पुन्हा एकदा बोलणी करायला तयारी दाखवलेली आहे. तेव्हा तुमचं आणि अमेरिकेचं ठीक नाही एवढंसं. चीन हा आजच्या घडीला गोड गोड बोलून तुम्हाला सांगतो आहे की तुमच्या वस्तू आमच्या देशात विका, अमुक करा, तमुक करा, ते सगळं सांगतील तुम्हाला. पण नेमकं त्यांच्या मनामध्ये काय आहे हे त्याचा थांगपत्ता लागत नाही. कारण जोपर्यंत सीमा प्रश्न जो आहे, बॉर्डर लाईन जोपर्यंत इंटरनॅशनल बॉर्डर तुम्ही फिक्स करत नाही तोपर्यंत चीनशी पूर्ण स्वरूपाचे मैत्री संबंध प्रस्थापित करणं हे अतिशय अवघड काम आहे. आणि म्हणून कुठल्याही क्षणी चीन चवताळेल अशी कुठचीही कारवाई भारताला करता येणार नाही. इमिडिएट फ्युचरमध्ये अजिबातच नाही. म्हणजे पुढचं वर्ष दीड वर्ष हे असं जाऊ द्यायला नाही आणि तिथे परिस्थिती स्थिरस्थावर व्हायला लागेल. तिथल्या जनतेला हे पटावं लागेल की भारत हा तुमचा शत्रू नाही. आज भारत हा शत्रू असल्यासारखं चित्र तिकडे तयार केलं गेलेलं आहे, त्याच्यावरती मात करावी लागेल. आणि तोपर्यंत चीनचा रोष जर का निर्माण झाला तर काय होईल याची कल्पना करा. आज चीनच्या मनामध्ये रुखरुख निश्चित असणार, कारण त्यांच्या ताटाखालचं मांजर असलेल्या केपी ओलींचं सरकार गेलेलं आहे. तिथे सुशीला कार्की आल्या ज्या भारताला थोड्याफार अनुकूल आहेत असं म्हटलं जातं. आणि ही जी जखम आहे ही जखम चीनसाठी पुरेशी आहे, ती त्यांना पुरेसं अस्वस्थ ऑलरेडी करून गेलेली आहे. तेव्हा चीनला ह्याच्यापेक्षा जास्त rubbing on the salt on the wound म्हणतात तसं करण्यामध्ये आजच्या घडीला अर्थ नाही. तेव्हा परिस्थिती चिघळवता येणार नाही. तुम्हाला आज जर का बॅलन्स ठेवायचा असेल तर जे कुठचं नवीन सरकार येईल आणि तिथे जे लोकप्रिय असतील ते येतील, त्यांना चर्चा करू देत. एक काही तिकडची मुलं जी आहेत ती बोलताना दाखवली त्यांनी, व्हिडिओ बघितले मी की नेपाळसाठी आम्हाला नरेंद्र मोदींसारखा नेता पाहिजे. तेव्हा ही इमेज जी आहे ही महत्वाची आहे. योगी आदित्यनाथची इमेज नेपाळमध्ये चांगली आहे. हा धागा दोरा पकडून तुम्हाला तिथे तुमची मुळं पक्की करावी लागतील आणि तुमची मुळं आहेत तिथे. तुम्ही जर का सुशीला कार्कींना तिथे सत्तेवरती बसवू शकला असाल आणि कोणाचा पाडाव करून, एका बाजूला ओलींचा पाडाव झालेला आहे, तो परस्पर झाला, पण दुसऱ्या बाजूला ज्यांनी विद्यार्थी आंदोलन हे भडकवलं, चिघळवलं, हातात सत्ता घेण्याचा प्रयत्न केला, त्या सगळ्यांना डिफीट करून, पराभूत करून तुम्ही एक व्यक्ती तिथे आणलेली आहे. हे एवढं छोटं पाऊल जे आहे ते पुरेसं आहे.
ते पचनी पडू देत, मग पुढची 10 पावलं. नाहीतर आपण थेट कुठपर्यंत पोचतो ते आपल्यालाच कळत नाही. तेव्हा परिस्थिती अशी ताणायची नसते. तुम्हाला आठवत असेल, मला वाटतं 2016 साली मोदी म्हणाले बलुचिस्तानच्या स्वातंत्र्याला आम्ही पाठिंबा देतो. आजपर्यंत काही ऑस्टेन्सिबली जाहीररित्या ह्याच्या पलीकडे भारताने काही केल्याचं तुम्हाला आठवत आहे का मला? मोदी आस्ते कदम जातात, ते एका वेळी एकच पाऊल टाकतात, ते पचलं असं दिसलं तर पुढचं पाऊल टाकतात. तेव्हा ह्याच्यापेक्षा फार मोठ्या कल्पना नेपाळच्या बाबतीमध्ये इमिडिएट फ्युचरमध्ये होऊ शकत. लॉंग टर्म फ्युचर भरपूर तुमच्या कल्पनाशक्तीला वाव आहे. आणि मी कल्पनाशक्ती नाही म्हणत, कदाचित जे प्रयत्न आहेत तेही त्या दिशेने होत असतील, आपल्याला नाही म्हणता येत नाही. पण असे जे प्लॅन असतात ते नेमके केव्हा ऍक्टिव्हेट करायचे याचा सुद्धा अंदाज त्या लीडरशिपला परफेक्ट असतो. धन्यवाद मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्या. नमस्कार.